दुकानाच्या जागेवरून युवकावर चाकूसारख्या हत्याराने हल्ला करण्यात आला. ही घटना सांगलीत गणपती पेठेत सतरा जुलै रोजी रात्री दहा वाजता घडली. या प्रकरणी वसीम अब्दुल गफार मनेर, वय चाळीस, राहणार कर्नाळ पोलीस चौकी, नामदेव मंदिर समोर, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सचिन शहाजीराव जाधव आणि त्याचे वडील शहाजीराव परशुराम जाधव, दोघे राहणार माधवनगर साखर कारखान्यासमोर, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे गणपती पेठ महाराजा चहा दुकानासमोर पूजा एंटरप्राइजेस या दुकानामध्ये बसले असताना संशयित सचिन जाधव आणि त्याचे वडील शहाजीराव जाधव हे दोघे तिथे गेले. दुकानाच्या जागेच्या कारणावरून संशयित सचिन जाधव याने फिर्यादी यांना ही जागा माझीच आहे, तुम्ही जागा खाली करा असे म्हणून शिवीगाळ करू लागला. तो चाकूसारख्या हत्याराने फिर्यादीस मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादी त्याला अडवू लागला. या झटापटीत फिर्यादीच्या उजव्या हाताच्या दंडाला दोन्ही हाताच्या मनगटाजवळ लागून जखमा झाल्या आहेत. तसेच संशयित सचिन यांच्या वडील शहाजीराव जाधव यांनी फिर्यादी यांना लाथाबुक्क्यांनी पोटात, छातीत, पाठीत मारहाण करून शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून फिर्यादीने दिरंगाई करून बाप लेकांच्या विरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सव्वीस जुलै रोजी रात्री सव्वा दहा वाजता गुन्हा दाखल केला आहे.